तर हा मसाला कधी pavbhajiमध्ये तुम्ही टाकून बघितला का? एकदा नक्की ट्राय करून बघा आणि टेस्ट कशी आली ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि नेहमी नेहमी pavbhaji मसाल्यापेक्षा हा मी एक चमच फक्त ट्राय करून बघितला तर खूप छान टेस्ट आली भाजीला. तर हाय हॅलो मैत्रिणींनो, मी Nita Ghongade स्वागत करते तुमचं माझ्या आजच्या रेसिपी ब्लॉगमध्ये. तर आज मी बनवणार आहे, तुम्हाला तर कळालंच असेल, सुरुवातीलाच मी सांगितलं, तर आज संध्याकाळचा बेत आहे आपला मस्त असा pavbhajiचा रेसिपीचा. तर इथे सरांनी आणलेले आहेत पाव. तर हे ताजे ताजे कम फॅक्टरीमधून पाव आलेले आहेत आणलेले आणि ताजे ताजे आहेत बघा. तर इथे आता आपण भाजीची तयारी सांगते मी तुला काय काय केली. तर इथे मी तुम्हाला तर इथे पत्तागोबी घेतली मी अर्धी वाटी, अर्धी वाटी फुलगोबी घेतली, दोन चार टमाटे घेतले छोटे छोटे, दोन तीन मिरच्या घेतल्या कट करून आणि तीन ते चार सिमला मिरची घेतली. तर आता ह्या आपण सगळ्या आता शिजवून घेऊया. तर हे कुकरच्या भांड्यामध्ये मी टाकते. मला वाटतं थोडंसं पाणी जास्त झालं इथं. तर हे बघू शकता किती तीन ते चार मिनिटांनी चार ते पाच शिट्ट्या होऊ दिले मी. आणि याच्यानंतर इतके छान असं गाळ शिजल्या, तर थोडंसं पाणी जास्त झालं तर त्याच्यामुळे तुम्हाला दिसते झाकण कसं झाले. तर इथे मी वापरले, इथे मी दोन चमच टाकले, जे पाकिट येते ना आपलं pavbhajiचं, तर ते अख्खं एक टाकले. आणि इथे मी फक्त एक चमच पनीर मसाला जो असतो ना तर तो टाकला आणि फक्त बघितलं ट्राय करून बघूया तर कसं होईल. तर चला तर सुरू शेवटी सांगते मी. तर इथे मी तेल टाकले फोडणीला, तर त्याच्यामध्ये छान असं तडतडलं, त्याच्यामध्ये मोहरी जिरे टाकले, कढीपत्ता टाकला आणि बटर टाकायचं विसरून गेले होते, तर मी वरून असं बटर टाकले आणि बटर टाकल्यानं टेस्ट खूप छान येते आपल्या भाजीची फोडणीमध्ये टाकल्यावर. याच्यानंतर मी अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकली त्याच्यामध्ये आणि अगोदर कांदा जे आहे ना आपण टाकलेला तर तो छान असा लाल होऊ द्यायचा. त्याच्यानंतर मी थोडंसं माझ्याकडून मिस्टेक झाली तर मी बटर टाकले. याच्यानंतर अद्रक लसूणचा पेस्ट, याच्यानंतर जो मसाला आपण एक पॅकेट pavbhaji मसाला लाल तिखट घेतले मी एक ते दीड चमच, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. हळद टाकली त्याच्यामध्ये, पनीर मसाला टाकला एक मोठा चमच भरून आणि गरम मसाला हे काही टाकलेले नाही, मी फक्त एवढंच वापरलेलं आहे. याच्यानंतर मस्त असं छान आपला मसाला फ्राय झाला, छान असं शिजला तेलामध्ये की याच्यानंतर आपण जो आपण तर ज्या भाज्या आपण शिजवून घेतल्या होत्या ते आपण त्याच्यामध्ये टाकूया आणि बघू शकता तर याच्यामध्ये जास्त पातळ करायची नाही आहे, अगदी मीडियम, पातळ पण करायची नाही ते घट्ट पण करायची, मीडियम याच्यामध्ये करायची आपल्याला pavbhaji भाजी. तर हे बघू शकता इतका मस्त असा वास सुटला ना, आधी कधी कधी खावडते आणि सांगायचं म्हणजे इतका उशीर झाला आहे आम्हाला स्वयंपाकाला, कारण पाव वगैरे भेटले नव्हते लवकर. आणि चला चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकले मी आणि आता याला फक्त एक उकळी येऊ देऊया आणि आपली भाजी तयार आहे. चला भाजी आपली तयार आहे. तर इकडे दीदी बटर टाकून छान पाव भाजून घ्याय भाजून घ्यायली सगळे. तर मस्त अशी भाजीला अशी मस्त उकळी आलेली आहे आणि वरून असा मस्त कोथिंबीर महाग झाला म्हणून काय झालं आहे की नाही, तरी पण आपण भरभरू भुरभुरून वर अशी कोथिंबीर टाकूया. तर इथे मी थोडीशी कोथिंबीर टाकली आणि मस्त असं जेवायला बसूया, भूक लागलेली आहे. तर आम्ही सगळे इथे जेवायला बसलेलो आहेत. ऑलरेडी आम्हाला खूप उशीर झाला आहे, म्हणजे संध्याकाळचे नऊ वाजले. आणि चला आजचा pavbhaji recipe तुम्हाला कशी वाटली ते नक्कीच सांगा. व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब.